आवडल्यास लाईट व सबक्राइब करून ॲकॉन बेल डावल सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरणार लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट यामध्ये मिळेल आपल्याला ऑइल पेंट सिमेंट पेंट वॉटरप्रूफ पेंट याचबरोबर फरशी बसण्यासाठी केमिकल वॉल पेंट सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर मध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स दिल्ली विषयी जवळ कोठारी हाइट्स प्रोपराइटर हिंगणे मेजर मोबाईल नंबर पंचान्न एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा सात डबल शून्य चौपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंगर पेंट्स रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव फर्जर्स पेंट्स श्रीगोंदा बर्जर कंपनी डस्ट हा एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे डस्ट पासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास पंधरा टक्के टेम्परेचर त्यातून कमी होतं बेस्ट नमस्कार आपण सर्वांचं स्वागत आज आपण आहोत पैठण या ठिकाणी दक्षिण जायकवाडी या ठिकाणी पोलीस लाईन मधील एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी सालचे यत्ता दहावीचे विद्यार्थी या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि ते जवळजवळ काही जण चौपन्न अठ्ठावन्न वर्षांनंतर या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आपण पाहतात जोरदार जल्लोष या ठिकाणी सर्व जे मित्र आहेत या ठिकाणी करतायत सर्वात दूरवरून जवळपास वरनं या ठिकाणी विद्यार्थी आलेले आहेत आपण त्यांच्याकडनं इथपर्यंत येण्यामागाची ये ने ऊर्जा नेमकी काय आपण समजून घेणार तर आपलं ना नाव ना सांगा माझं नाव सूर्यकांत किशनराव तांदळे एम एस सी एम ए मी लातूरवरून आलोय सांगा नेमकं आज तुम्ही इतक्या लांबून आला हा खरं तर आता हा जो काळ आहे हा खूप धकाधकीचा आहे आपला वेळ कमी असतो आणि कौटुंबिक सर्व जबाबदारी असतात की थोडं दूर ठरून आपण इथपर्यंत आलाय नेमकं हे तर ऊर्जा आहे काय यामागची ऊर्जा एकच आहे की नाळ ही कधी तुटू शकत नाहीये जसं आई आणि बाळाचा नाळ ही असते सदैव आणि तिच्याद्वारे आपलं जे पालन पोषण होतं मला वाटतं की इथे येणाऱ्या प्रत्येकाचं अगदी त्याच प्रमाणामध्ये दे डेव्हलपमेंट झालेली आहे आणि दुसरी गोष्ट की जसं महिलांसाठी विशेष माहेर हे जसं असतं किती अगदी वयस्कर जरी झाली तरी तिला जे प्रेम वाटतं मला वाटतं इथं येणाऱ्या प्रत्येकाची हीच भावना आहे त्याने भले वेगवेगळ्या जरी मधला असेल तर आपण आता उल्लेख केला की एकोणीशे ब्याऐंशी पंच्याऐंशी पासून असेल तर आय डोंट थिंक इट्स अ मॅटर ऑफ द इयर इट्स जस्ट द फिलिंग वी आर अटॅच टू सॉरी विच इज व्हेरी हेल्पफुल हेल्दी वीच डेव्हलप द इच अँड एव्हरी पर्सन विच वी आर स्टडी हियर वी आर डेव्हलप हियर वी गेट द लॉट ऑफ द डिफरंट डेव्हलपमेंट आवर द पर्सनॅलिटी टू खर तर आता आपण इथं वय व ते असून सुद्धा आपण एकत्र आला परंतु आता जे लहान मुलं आहेत खर तर गेट तर काय असं त्यांना माहित नाही तरुण वर्ग आहे लहान मुलं आहे त्यांना आपण काय सांगतो मला वाटतं गॅदरिंग मध्ये फक्त गोळा होणं इतकाच असतो पण गेट टुगेदर का अर्थ असा आहे की एकत्र अगदी जुन्या नवीन यांचं संयोग होणं आणि विचारांचे आदान प्रदान होणं त्याच्यानंतर असलेला स्नेह प्रेम आपुलकी मला वाटतं की हे आजच्या काळामध्ये जे खूप दुरावत गेलेलं आहे अगदी फॅमिली पासून मला वाटतं असे खूप कार्यक्रम जे आहेत ज्याच्या माध्यमामधून जुळे आणि नवे यांचा संबंध जुळला जाईल ऋणानुगंध हे जे आहेत ते कधीच न सुटणारे असतात अचूक नाते असतात आणि मला वाटतं या मातीमध्ये या सगळ्यांनी हे अनुभवलेलं आहे अगदी छोटा असेल मोठा असेल नव्या पिढीसाठी मला एवढंच म्हणायचंय की आपण आपल्यापासून दूर नाही गेलं पाहिजे आणि हेच खऱ्या अर्थाने जीवनात मोला यस थँक्यू सर धन्यवाद या ठिकाणी आपल्याबरोबर संजय बिगरे जे नगरवरून आलेले आहेत तेही या ठिकाणी काय काळ त्यांचे वडील या ठिकाणी सर्व होते त्याही या ठिकाणी आलेले आहेत तुम्ही काय सांगाल तुमच्या जुन्या काय सांगाल आठवण म्हणजे एक मोत्याची माळ जी कितीही जवळ गेली तर ती संपत नाही या ठिकाणच्या आठवणी म्हणजे बालपणाचं क्षण ज्याला आपण कधीही विसरू शकत नाही कारण इतर कुठल्याही बंधनात कुठल्याही याच्यात आपण राहिलो नाही मन मोकळेपणाने हरणासारखे सारखे जगलो तसं हा प्लेस आहे ही जायवाडी आहे या ठिकाणी आम्ही सर्व मित्रमंडळी अगदी ना जात ना धर्म ना काय ना काही कोणी कोणाचं काहीही काही घेणं देणं नाही कुठल्याही घरी जा आपुलकीनी जात होतो बसत होतो बोलत होतो अशा पद्धतीने या ठिकाणचं आमचं जीवन जगलो आम्ही आणि तेच आठवणींना उजाळा देण्यासाठी सोन्याचा मुलामा चढवण्यासाठी कारण आयुष्यात पुन्हा ही आठवण ठेवा म्हणून जपून राहावी आणि आमच्या येणाऱ्या पिढीला आमच्या मुलांना या गोष्टीची जाणीव करून द्यावी जे प्रेम आम्ही आज टिकवलं पन्नाशी पर्यंत तेच प्रेम तुम्ही आयुष्यात कायम टिकवा हीच फक्त आमची अपेक्षा त्यांच्याकडनं आहे या ठिकाणी नासिर पठाण या ठिकाणी आहेत खर तर आता सध्या भारत पाक युद्धजन्य परिस्थिती आहे अनेक ठिकाणी जात पंथ धर्म असे वेगवेगळे वाद या दिसतात परंतु या ठिकाणी मुस्लिम कुटुंब बौद्ध असतील हिंदू असतील सर्वजण एकत्र गुण्या बोलून त्यांना गेले अनेक वर्षांपासून नात आहे त्यांचं हे एक उदाहरण आहे ना काय सांगाल तर तो तुमच्या गुन्ह्या आठवण या मातीच्या जुळलेल्या आहेत त्यात एखादी आठवण मला काय सांगाल तुम्ही तुम्हाला हिंदू मुस्लिम जे जो आहे आपलं पाहायला मिळेल हिंदू मुस्लिम म्हणजे असं काही लहानपणापासून मोठे झाले कोणी पणाला विचारत नाही तू येत तिथं तू ते आम्ही सगळे एकत्र एका ताटात जोत होतो कबड्डी खायचो सगळे क्रिकेट खेळायचो प्रत्येक झे आम्ही सगळंच ठेव आणि तात्पर्य म्हणायचं म्हणजे असं की आम्ही कोणती बी जयंती असो मोहरम असो किंवा शिवजयंती असो किंवा भीम जयंती असो कोणती जयंती असो आणखीन आपलं गणपती असो सगळं धर्माचे लोक एकत्र येऊन आम्ही ती साजरी करायचो आपला हा जो गेट टुगेदरचा कार्यक्रम आहे याबद्दल काय सांगाल त्यांना आयोजन का करावं वाटलं आणि हे सर्व मुंबई आलं त्यांच्याबद्दल काय सांगाल

असं घट आपल्या बरोबर या ठिकाणी ज्येष्ठ व्यक्तिमत्व शिवामामा या ठिकाणी उपस्थित आहेत खर तर लहान लहानग्यापासून तर ज्येष्ठांपर्यंत त्यांची ओळख आहे सो मग काय सांगाल कारण या ठिकाणी प्रत्येकाने आपली आठवण आपलं नाव बोलताना हो, घेतलेलं आहे याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे कारण म्हणजे असं आहे की जायकवाडीचा पूर्ण जायक मध्ये आमच्या सगळे लहान मुलं स्त्रिया यांना सगळ्याला म्हणजे आपण समजून सांगून किंवा लहान मुलं जर समजा काही खेळत असले जड वाटले जर फिरत असले तर त्यांना सांगून चांगल्या मार्गाला लावलं आणि आमच्याही कधीच म्हणजे अजून चोरी झाली नाही कधी स्त्रियाला त्रास झाला नाही आणि एकमेकाला म्हणजे आमच्याकडे कधी जात झाली आंबेडकर कर आं जयंती सगळी म्हणून झाली त्याच्यानंतर जेंग शिवजयंती त्याच्यानंतर आमच्या मुस्लिम समाज जास्त जण म्हणजे सांगत असतो तर एकत्र ही रथा वाटपूत ना सगळे मुसलमान आता समाज लग्न झालं सगळं आम्ही तिथे लग्नाला होतो आणि सगळे एको पण राहिले आणि जे हे जे आता जेवढं जे आपलं म्हणजे मुलं आलेले तर त्यांना सगळ्याला समजून सांगून किंवा वेगळ्या मार्गाने जाऊ नका वाईट मार्गाने जाऊ नका त्याच्यामुळे आज जे घडलेले होतं आज जेवढे इथे आलेले ते बद्दल जिरूचे मुलं आलेत ना सगळ्यांना सांगून त्यांनी म्हणजे काय व्यसन झालेले ते सुद्धा बाजूला आले व्यसन कोणी करत नव्हतं आणि म्हणून आज ते सगळे चांगले घडले म्हणून आधी ते सगळेजण आले आणि खेळ तर भरपूर केलं कबड्डी मी कबड्डी प्लेअर होतो मी व्हॉलीबॉल प्लेअर होतो त्याच्यानंतर क्रिकेट होतो आणि बाकी ते मग यश्वर हे असे खेळ तर भरपूर त्याचे पत्र वाटलं पण हे जे सगळे मुलं आहेत मला बघितल्यानंतर ते भीत होते ते आपला मान राखत होते आपण मला आपल्या पाहिजे बाजू गेले म्हणजे आपण त्यांच्याकडे आता तुम्ही आम्हाला भेट लागले तर आहे ना तुम्हाला भेटत तुमच्या ठेवलं नाही मग तुमच्याकडून गोळबाजू गेले म्हणजे तुम्ही मान ठेवला आमचा आणि सगळ्या मुलांनी मान ठेवून त्यांचा आमचा म्हणजे संबंध चांगला कुठं जर गेलं तर शिवमामा शिव मामा म्हणून आपली ओळख केलं केली आणि त्यांच्यामुळे आपण मामा झालो अरे मामा म्हणून जायचं आणि स्त्री आहे ते सगळं म्हणजे कसं आहे इथं एक एका मुलीने म्हणजे लग्न नाही झालेल्या मुली सुद्धा इथं नव्हती पी केली पण कधी त्रास झाला नाही इथं वाईट व्यसन वाईट वागणं कधी झालं नाही कधी आमची इथं चोरी झालेली नाही चोरी झाली नाही कधी झाला नाही आणि जर झाला तर त्याला आम्ही जायकडे ठेवलो नाही सात लोक मी आखून दिले तर महाराष्ट्र शासन नाही भारत सरकार बी करू शकत नाही ते गेले लोक अजून आलेले वा खूप खात लोक खूप खूप धन्यवाद या ठिकाणी आपल्याबरोबर विजय सुटे सर आहेत हा कार्यक्रम आयोजना आयोजन करण्या मग त्यांचा खूप मोठा हात आहे खर तर कसं असावं त्यांच्याकडून आपल्याला शिकायला मिळतं तर काय सांगाल आधी गेट टुगेदर केलेलं आहे गेली चौतीस पस्तीस वर्षानंतर ही सर्व सौंदर्य एकत्र आली आहेत तर ही नेमकं आपल्याला कसं सुचलं आणि आपण हे यशस्वी कसं करू शकलात खर तर ही जी जायकोडी आहे दक्षिण जायकोडी ज्याच्यात तुम्ही आम्ही लहानचे मोठे झालो ही जायकोडी सगळ्यात मुळात एक मोटिवेशन आहे आपण सर्वजण या ठिकाणी लहानचे मोठे झालो आणि इथून आपापल्या कामाच्या निमित्तानं वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन सेटल झालो मात्र जयकोडी जी ही मातृभूमी ज्याला मी म्हणतो सर्वजण आणि आजचा हे जो दिवस आहे हा ऍक्च्युअल पाहायला गेला तर आज मदर्स डे आहे मातृदिन आहे आणि आजच्या दिवशीचा योगायोग की आजच्या दिवशीच आपण हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे आणि सुचायचं म्हणजे असं की गेल्या पस्तीस वर्षांपासून आपण सर्वजण वेगवेगळ्या ठिकाणी राहत होतो मात्र आयुष्यात जे मित्र असतात ते बालपणीचेच मित्र आहे खरे मित्र म्हणायला काही हरकत नाहीये आयुष्याच्या एक वेगवेगळ्या वे वळणावरती मित्र तुम्हाला भेटत जातात दहावीपर्यंतचे जे मित्र असतात ते आयुष्यभर तुमच्यासोबत कायम असतात आणि या जायकुडीमध्ये जे मित्र मंडळी होती जी तुमची आमच्यासारखी आपण सर्वजण एकत्र होतो ते पस्तीस वर्षानंतर सुद्धा जायकुडीला येण्यासाठी तळमळ करत होता हे जायकुडीचं एक अट्रॅक्शन आहे की जायकुडी इरिगेशन कॉलनी त्या पलीकडे या ठिकाणी जेलची कॉलनी या सगळ्या कॉलनी ते लोक जे होते गुन्ह्या गोविंदानं त्या काळात आम्ही राहत आलेलो आपण राहत आलेलो इथं जातीपातीचा कुठंच लवलेश नव्हता आणि इथं जे डिसिप्लिन होतं शिवाजी मामा असतील नानासाहेब असतील किंवा इतर मान्यवर असतील यांनी जे डिसिप्लिन या ठिकाणी शिकवलं या डिसिप्लिन मुळे आम्ही आमच्या आयुष्यात काहीतरी करू शकलो इतर ठिकाणी आणि तेच डिसिप्लिन तेच एक अट्रॅक्शन तेच अफेक्शन आम्हाला या ठिकाणी ओढून आणलं आणि हा कार्यक्रम आपोआप सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी घडून आलेला आता हा पहिला तर कार्यक्रम आपला झालेला आहे तर पुढच्या गोष्टीचं काही नियोजन आपण केलंय काही निश्चित हे पहिल्या वर्षीच एक असं होतं की बरेच सवंगडी कुठं राहतात काय राहतात त्यांचं काय ज्यावेळेस पस्तीस वर्षापूर्वी सोशल मीडिया हा एवढा काही म्हणावा तेवढा प्रभावी नव्हता त्यामुळे प्रत्येकाचे कॉन्टॅक्ट भेटणं हे गोष्टी एवढं सहज शक्य नव्हतं मात्र आता त्यातल्या बऱ्याच लोकांचे आपल्याला कॉन्टॅक्ट मिळालेले आहेत येणाऱ्या वर्षामध्ये आता आपल्याला कळून चुकलं की आपले मित्र माझा वर्ग मित्र या ठिकाणी राहतो माझी वर्ग मैत्रिणी या ठिकाणी राहते आम्ही त्यांच्याशी संपर्क साधणार साधा साधणार आहोत आणि येणाऱ्या वर्षामध्ये आपण एक सोशल ऍक्टिव्हिटी मध्ये या कार्यक्रमाला कन्वर्ट करणार आहोत की आपण या वर्षी देखील आम्हाला दादा मामा असतील त्यांनी या सगळ्या कार्यक्रमाचा आर्थिक भार सोचला आणि बाकी त्यांनी पण कॉन्ट्रिब्युशन केलंय तर हे सगळं कॉन्ट्रीब्युशन करून येणाऱ्या वर्षीमध्ये आपण जे मुलं या जयकुडीत राहिलेत मोठे झालेत त्या मुलांना आपण काहीतरी ह्या आपल्या टीमच्या माध्यमातून संभाजी संघाचं एक नाव एका काळी असं होतं की संभाजी संघाच्या माध्यमातून कबड्डी असो क्रिकेट असो किंवा वेगवेगळे खेळ असो वेगवेगळे देखावे असो सामाजिक उपक्रम असो किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो किंवा वेगवेगळे काही साप्ते असो हे खूप चांगल्या पद्धतीने आपण हे संभाजी संघाच्या नावाखाली करत होतो परंतु गेल्या काही वर्षामध्ये आता या कार्यक्रमांना कुठंतरी एक स्टॉप लागला एक आपण स्वल्प विराम म्हणूया त्याला पूर्ण माध्यमातून पुढच्या वर्षी आपण मोठ्या प्रमाणात संभाजी संघाचं पुनर्जीवन करायचं आणि या माध्यमातून आपण येणाऱ्या वर्षी हा गेट टुगेदर मास सोशल ऍक्टिव्हिटी म्हणून आपण साजरा करणार आहोत okay, ओके धन्यवाद या ठिकाणी दक्षिण जायकवाडी पैठण या ठिकाणी पोलीस बहिणी सर्व एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशी किंवा ते अगोदरचे त्यानंतरचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी एकत्र आले आणि जवळजवळ चार ते पाच सात एकामेकांबरोबर एकाम डप्पा टप्पा मारल्या एकमेकाचे सुख दुःख समजून घेतले आणि या ठिकाणी सर्व भोजनाचा आनंद परवानगी घेतलेला आहे तर स्तंभाचे संघ नाव याच्यामध्ये खूप काही सांगून जातं आणि नक्कीच त्यांनी सांगितले की पुढील वर्ष सुद्धा चांगल्या पद्धतीनं पुन्हा सर्व मित्र जास्त संख्येनं या ठिकाणी एकत्र येतील त्याचबरोबर शेवामा सारखे अनेक जण आपापल्या भागामध्ये काम करतायत असे शेवामा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना नवीन तरुणांना नक्कीच चांगली शिकवण चांगला संस्कार देतील अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय ट्रॉक्स टाईम्स ट्वेंटी फोर लाईव्ह श्रीगंगा